सन्माननीय श्री बाळूभाऊ आवताडे यांचं स्वागत अ,
चालू कुस्तीनंतर सतीश मुंडे आत यायचंय आपण.
संजीव आप्पा हे करतील.
सचिन मुंडे.
हॅलो, हे मेडिकल कॅम्पचे अ, अ, समोरची पब्लिक थोडी कमी करा ना. ज्यांचं काम नाही ते खाली बसा ना. हॅलो, हे मेडिकलच्या टीमच्या बाजूची जे पब्लिक आहे ना ते कृपया करून खाली बसा काही जण.
चालू कुस्तीनंतर अठ्ठेचाळीस kilo Avishkar Thakar Sangli red costume, Varun Raj Bandar Kolhapur blue costume. पहिलवान लगेच यायचंय.
ओंकार पाटील आलाय का? सोम शिंदे चालू करा.
झालेल्या कुस्तीमध्ये
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्लू कास्टूम
सूरज जमादार कोल्हापूर,
विश्वजित पाटील सांगली,
गौरव पाटील जळगाव विजय.
सूरज जमादार कोल्हापूर रेड कास्टूम मध्ये तयार राहायचंय. सुनील पोकळे ब्ल्यू कास्टूम मध्ये तयार राहायचंय.
चला अठ्ठेचाळीस किलो. चला सतीश मुंडे आत या. सतीश मुंडे, सचिन मुंडे,
शिवाजी मेढे सोलापूर रेड.
सचिन मुंडे आतमध्ये या. किरण.